हिंदू धर्मात टिळा लावण्याचे विशेष महत्त्व आहे. कोणताही सण किंवा धार्मिक कार्यक्रम टिळ्यांशिवाय पूर्ण होत नाही. योगी संत महात्म्यांच्या कपाळावर टिळे आपण नेहमीच पाहिले आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का कपाळावर टिळे का लावले जातात आणि त्यांचं धार्मिक महत्त्व काय? कपाळावर टिळा लावण्याचे धार्मिक महत्त्व आहेच, पण वैज्ञानिक दृष्टिकोनातून याला विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार कपाळावर टिळा लावल्याने जीवनात सकारात्मकता येते आणि कुंडलीत उपस्थित अग्निमय ग्रह शांत होतात. शास्त्रात सांगितले आहे की चंदनाचा टिळा लावल्याने घरात कधीही अन्न धान्य कमतरता भासत नाही आणि सौभाग्य वाढते. शास्त्रानुसार कपाळात टिळा लावल्याने जीवनातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि कीर्ती वाढते आणि पापांचा नाश होतो. टिळक लावल्याने मनात चांगले विचार येतात आणि काम करण्याची क्षमता वाढते असेही म्हटले जाते. तर ह्या बाबतीत विज्ञान काय म्हणते हेही जाणून घेऊया. वैज्ञानिक दृष्टिकोनानुसार दोन भुवयांमधील इडा आणि पिंगळा नाड्यांच्या संवेदी तंतूंचा मेंदू हा केंद्रबिंदू आहे, जो देवी डोळा किंवा तिसरा डोळा मानला जातो. अशा स्थितीत या ठिकाणी टिळा लावल्याने आज्ञाचक्र जागृत होऊन व्यक्तीची शक्ती ऊर्ध्वगामी होते, त्यामुळे त्याचा जोम आणि तेज वाढते. यामुळे मेंदूतील सेरोटोनिन आणि बीटा एंडॉर्फिन या रसायनांचे संतुलन होते. यासोबतच बुद्धिमत्ताही वाढते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन अपडेट्ससाठी नोटिफिकेशन ऑन करा.